मानवी आरोग्याला नशा येणाऱ्या गांजासह अफूची बोंडे तसेच गुंगीकारक औषधांचा सुमारे एकोणीस गुन्ह्यांमधील जप्त असलेला एकूण सतराशे सहा किलोग्रॅम गांजा नष्ट. आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्हा पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये सकाळ व दुपार सत्र असे दोन टप्प्यात दाखल असलेल्या एकोणीस गुन्ह्यांमधील जप्त असलेला एकूण सतराशे सहा किलोग्रॅम गांजा हा जिल्हापेठ पोलीस स्टेशन इमारत मागील मोकळ्या जागेत जिल्हास्तरीय अंमली पदार्थ नाश समितीसमोर कागदपत्राची पडताळणी करून खड्डा खोदून नाश करण्यात आले असून संपूर्ण नाश प्रक्रियेचे व्हिडिओ चित्रीकरणही करण्यात आले आहे.
सदरची कार्यवाही जिल्हास्तरीय अंमली पदार्थ नाश समितीचे अध्यक्ष पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी व सदस्य अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते जळगाव यांनी केली आहे.